31 तारखेला जे हिंदकेसरी मैदान झालं नागोबाच्या यात्रेनिमित्त, त्याच मैदानावर आलो मित्रांनो. 30 फाटी आहे आणि 31 तारखेला तर तुम्ही बघितले असेल आज. आणि त्याच फाटी मला वाटते 5 तारखेला, 5 तारखे 5
5 तारखेला, 5/9.
आदतचं मैदान.
आदत.
आता ओपनचं घेतलं, आदतचं पण घ्यायचा निर्णय.
हो, आदतचं पण मैदान आहे.
म्हणजे
मैदान आपलं जे ओपनचं 31 तारखेला मैदान झालं त्या जागेवर आपलं आदतचं मैदान आहे.
बर, म्हणजे हीच फाटी, ही फाटी तिथं 1000 फूट पल्ला होता, आता किती आहे पल्ला काय?
हा, हीच फाटी. हो, आता 900 फूट पल्ला आहे.
900 फूट, 100 फूट कमी केला.
कमी केला वासराला बारक्याच येऊन.
बर, आणि निकालाचं कसं आहे? निकालाचं म्हणजे लॉबी टचला निकाल आहे का कसं?
लॉबी टचला निकाल फक्त काय, फाटीत बैल गेला किंवा छकडा गेला, फाटीतनं बाहेर आला तर नाही. अखिल भारतीय संघटनेचे जे नियम आहे त्या नियमानुसारच निकाल होणार.
हा बर, आणि आज तेवढंच अंतर आहे, ती काय कमी फाटीचं काय विषय?
हा, 13 फूट अंतर आहे आणि बाहेर आतात.
बर, बक्षीस कसे आहेत काय?
बक्षीस आहे पहिलं 71,000, दुसरं 51 आहे, तिसरं 41 आहे, चौथं 31 आहे, पाचवं 21 आहे, सहावं 11 आहे आणि सातवं 7 आहे.
सातवं 7,000.
हा
बर, म्हणजे 10% शेवटचं.
हा,
बरं, आता प्रवेश फी किती आहे?
प्रवेश 700 रुपये.
700 रुपये. आणि नोंद कधीपासून चालू आहे?
नोंद त्याची 30 तारखेपर्यंत चालू आहे.
मैदानात नोंद घेतली असेल काय थोडीफार?
मैदानात नोंद झाली आहे की थोडीफार.
तर मित्रांनो बघा, 31 तारखेच्या मैदानाच्याच फाटी होत्या. हे मैदान आहे. बरं, आता काय मागे तुम्ही बाईट दिलीस तर बघा, अजून काय वासरांना पळाय कसा आहे रान?
हो. वासरांना पळा एक नंबर रान आहे, हलकं रान आहे सगळं, तेलत पळू शकते वासर, घुसायचा वगैरे काही विषय नाही.
बर, लॉट कधी काढणार काय?
लोटा आदल्या दिवशी
4 तारखेला.
म्हणजे 4 तारखेच्या आदल्या दिवशीच.
4 तारखेला, 4 तारखेला संध्याकाळी.
तर काय आव्हान कराल?
आव्हान काय, आपला खोंड आदत खोंड हिंद केसरी करण्यासाठी एक संधी आहे बैल मालकांना, आणि चांगल्या रानावरती चांगल्या फाटीवरती पळवायसाठी बैलगाडी मालकांनी मैदानात सहभागी व्हावं.
नसलं आता आदतचं मैदान आहे आणि वासर कसं शिकाव असते किंवा काय काय हे असते, ते कडकडने कोण कडन पळत नाही. आता बॅरिकेडच्या आत माणसं येऊन बुजवते, त्यामुळे वासर बुजते ती कुठं काय म्हणजे फॉल गाड्या होत्या जास्त. तर फाट्या किती आहेत तुमच्या?
फाट्या एकूण 12 आहेत त्या, आणि आपण शक्यतो 9 फाट्या वापरात येतील, 8 ते 9, म्हणजे जशा गाड्या जेवढ्या आहेत त्या हिशोबानं जास्तीत जास्त 10वी फाटी आली तर इकडे पण फाटी इकडे एक सुटते तिकडे एक सुटते, 10 फाट्याच्या बाहेर आपलं बॅरिकेड असणार आहे, एक फाटी सोडून, आणि बॅरिकेडच्या बाहेर पब्लिक असणार, बॅरिकेडच्या आतमध्ये कुणालाही पब्लिक कुठले थांबू दिलं जाणार नाही.
बर, 8 ते 9. एक एक फाटी. बर बर, किती माणसं आहेत म्हणजे तुमच्या आता जे टीम आहे, मग यात्रेचं मैदान आहे म्हणजे टीम असेल, बॅरिकेडच्या आत पब्लिक येऊन देणार नाही कसं?
नाही येऊ देणार.
तर म्हणजे बॅरिगेडच्या आत आलं की काय काय वासर बुजती दुसरं.
आहे का की कसं आहे का, गाड्या पडल्या ना, इकडे दोन आम्ही फाट्या मोकळा सोडणार आहे आणि त्याच्या खाली बॅरिकेड बाहेर आहे. इकडे पण दोन फाट्या सोडून बॅरिकेड बाहेर, त्यामुळे माणूस आत यायचा विषय नाही. जरी एखादी गाडी लेट मागं झाली तर त्याला साईडनं आपलं ते जावायचं जायचं, आपलं सहकार्य करायचं तेवढं.
आणि वाहनवाल्यांना पण बाजूने भरपूर मैदान आहे गाडी ते आतमध्ये
सहा सात रस्ता आहे ती.
आणि खाली जर तुम्ही डाम 31 तारखेला टाकलेला.
डाम खाली खाली पट्टी टाकणार आहे. पट्टी मोर काय बैलाचा पाय किंवा सुट्टी मेकर पाय दिसला गाडी बाद. किती पण मोर येऊ द्या किंवा किती मागं राहू द्या, त्याचा विषयच नाही.
आणि खाली बापू बशी माणसं किती असणार आहेत तुमची?
बापू 10-15 माणसं आमच्या असणार आहेत.
तर धन्यवाद मित्रांनो.